नमस्कार मंडळी, तर मी आज आली आहे सी एस टी स्टेशनवरती आणि मी गावाला निघाली आहे. तर मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये माझं घर आणि माझं गाव, माझी फॅमिली, माझे मम्मी पप्पा, मी सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. ॲक्च्युली मी मुंबईमध्ये विरारमध्ये जॉबसाठी राहते आणि एक वर्षाच्या नंतर मी माझ्या मम्मी पप्पांना फॅमिलीला भेटण्यासाठी जात आहे. चला तर या ब्लॉगमध्ये मी गावी जायला गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, फायनली सो आमच्या गावची गाडी इथे लागलेली आहे, बघू शकता, लातूर बिदर एक्सप्रेस. तर याच ट्रेनमध्ये मी जात आहे. खूप गर्दी असते आमच्या गावाला जाण्यासाठी, म्हणून लोक थोडं आधी येऊन इथे नंबर लावतात. बघा इथे मी आलेली आहे, माझ्या सीटकडे जाण्याचा मार्ग आहे. Excuse me, excuse me sir.
जागा चार जण आहेत, पाच जण आहेत. अहो जागा नाही म्हणतोय मी, पाच जण आहेत.
बघा इथे खूप गर्दी झालेली आहे आणि बसण्यासाठी भांडणं पण करतायत खूप सारे लोक.
नाही नाही, ए त्याला बोलव, बसायला तुम्ही. आले
बसून आम्ही कुणाला तर कुणाला तर लोक खोटं बोल, त्याला वाटतं खोटं बोलायला लागलं वाटतं.
इथे ही आहे आमची सीट.
तो कुठे गेला तो कोण भाऊ?
तर मंडळी, मी फायनली ट्रेनमध्ये बसली आहे आणि ही मावशी आहे, ही पण आमच्याच गावाकडे उतरणार आहे, लातूरचीच आहे.
हा, लातूरचीच आहे मुलगी. चांगली, आम्ही संगच आता उतरणार, काय घाबरायची गरज नाही.
ही आमच्या गावाकडलीच आहे मावशी. तर आता थोड्या वेळामध्ये ट्रेन स्टार्ट होणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
तर फायनली मंडळी, मी लातूर रोडला पोहोचले आहे आणि आता नेक्स्ट स्टेशन माझं आहे उदगीर. आणि मी खूप जास्त प्रवास केला आहे, पूर्ण बारा ते तेरा तास ट्रेनमध्ये प्रवास केला आहे. तर आता मी घरी जाते.
फायनली मंडळी, मी माझ्या स्टेशनला पोहोचली आहे. उदगीर माझं स्टेशन आहे आणि आता मी घरी चालली आहे. माझा घराचा रस्ता आहे आणि मी घरी आलेली आहे. ही माझी मम्मी काम करते. मी माझं घर आहे. Friends, good evening. मी आत्ता झोपून उठली आहे आणि ही बघा माझी मम्मी आणि माझी आत्या नाश्ता करतात. ही माझी आत्या आहे. आत्या हॅलो बोल. आणि ही माझी मम्मी आहे, नाश्ता करते. चहाचा टाईम झाला आहे त्यांचा, चहा पेत बसलेले आहे. आणि ही माझी आई आहे, आजी आहे, आजी पण नाश्ता करते. चला तर मी तुम्हाला माझं घर दाखवते. हे माझं घर आहे.
मंडळी, मी तुम्हाला एक कॉमेडी दाखवणार आहे. ही आहे माझी आत्या आणि खूप मस्त गाणं गाते. आत्या, गाऊन दाखव ना सगळ्यांना.
मेरे दिल में यूं न रहना है, मेरे दिल में यूं न रहना, मैं प्यारे प्यारे बन के है ओ मेरे जिंदगी में तुम बाहर बन के, ओ है ओ मेरे जिंदगी में तुम बाहर बन के.
तर म्हणजे आजच्यासाठी एवढंच आणि आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू करणार आहे. तर चला भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तर बाय.